आज आपण पाच मिनिटांमध्ये तयार होणारे अगदी कोणीही बनवू शकेल सोप्या पद्धतीने बिना पाकाचे मऊसूत tilache ladoo कसे बनवायचे हे बघणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी पाक बनवायचं टेन्शन नाही, अगदी पाच मिनिटांमधून तयार होतात हे खाण्यासाठी लाडू तिळाचे. चला तर हे tilache ladoo कसे बनवायचे हे पाहू. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे तीळ भाजण्याकरिता इथे एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. मी इथे एक कप तीळ घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये घातल्यानंतर हे आता आपल्याला सतत हलवत राहायचे आहेत आणि हे तीळ भाजताना आपल्याला लो ते मीडियम गॅसवरतीच भाजायचे आहेत, हाय गॅसवरती भाजायचे नाहीत. आपले तीळ करपू शकतात, त्यासाठी आपल्याला मीडियम ते लो गॅसवरती भाजायचे आहेत. सतत हलवत राहायचं आहे आणि आपले जेवढे तीळ छान खरपूस भाजतील तेवढे आपले लाडू चविष्ट छान तयार होतात. आता इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत. इथे छान तीळ भाजले देखील आहेत. तीळ भाजले देखील कसे ओळखायचे, तीळ तडतड उडतात आणि हातात घ्यायचे आहेत तीळ, त्यांचा चुरा होतो. पहा मी तुम्हाला दाखवते, त्याप्रमाणे चुरा झालेला आहे तिळाचा. याचा अर्थ आपला इथे तीळ छान भाजलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला आता इथे आपण भाजून घेतलेले तीळ कढईमधून एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत पूर्णपणे. पुन्हा मी त्याच कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत कढईमध्ये आणि आपल्याला हे शेंगदाणे सतत हलवत राहून आपल्याला लो ते मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हाय गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे नाही आहेत. आता इथे तीन ते चार मिनिटांनी मी ते शेंगदाणे छान भाजून झालेले तर एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता इथे तीळ आणि शेंगदाणे मी पूर्णपणे एक दहा पंधरा मिनिट थंड करून घेतले आहेत पूर्णपणे. गरम अजिबात बारीक करायचे नाही आहेत, पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत हे तीळ आणि शेंगदाणे. आता तीळ मी सर्वात अगोदर बारीक करायला घेते. एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण तीळ मी टाकून घेतलेले आहेत, एक कप तीळ. आता हे चार वेलची घेतलेले आहेत, या मिक्सरच्या भांड्यामध्ये तिळामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. याबरोबर छान अशा बारीक होतील. आता इथे मी बारीक असा कूट करून घेतलेला आहे तिळाचा देखील. आता एका मोठ्या ताटामध्ये काढायचा आहे. आता अशा पद्धतीने इथे मी शेंगदाणे देखील थंड करून घेतलेले आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि ह्याचा देखील छान कूट करून घ्यायचा आहे. पहा आता हे आपल्याला दोन्ही तिळामध्ये हे कूट काढून घ्यायचा आहे शेंगदाण्याचा. आता इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे. मी एक कप तीळ आणि अर्धा कप शेंगदाणे घेतले, त्याच्याकरिता इथे मी आर एक कप गूळ घेतलेला आहे. तो टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं पूर्ण मिश्रण आणखीन मिक्स चांगलं रित्या व्हावं आणखीन एकदा. आता पुन्हा याला एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण गूळ जो आहे एकत्रित छान मिक्स होईल. हे तिळाचं मिश्रण मी बंद चालू करत हे फिरवून घेतलेलं आहे मिश्रण. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेलं आपलं जे मिश्रण आहे तिळाचं ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर हे सुद्धा आपल्याला बंद चालू करून एकदा आणखीन एकदा फिरवून घ्यायचे. अशा पद्धतीने इथे मी बंद चालू करून फिरवून घेतलेलं आहे बारीक असं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आपलं पूर्ण मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे जे लगेच लाडू वळायला घ्यायचे आहेत, एकत्रित मिक्स करून घ्यायचं आणखीन एकदा आणि ह्याला लाडू वळून घ्यायचेत. हे पहा, दोन्ही हाताने असे लाडू छान वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला कितपत बारीक मोठा साईजचा हवा आहे त्यानुसार तुम्ही लाडू बनवू शकता. मी मीडियम साईजचा लाडू बांधलेला आहे, बघू शकताय. अगदी पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होतात हे लाडू. आणि शेंगदाणे बारीक करताना बंद चालू करूनच बारीक करायचे आणि ती देखील बारीक बंद चालू करून करून घ्यायचे हे कूट. आपल्या लाडूला बघा बाइंडिंग किती छान आहे, लाडू एकदम मस्त मौसूद तयार झालेले आहेत. आणि गूळ वापरताना कोरडा वापरायचा नाही आणि गुळाची पावडर देखील वापरायची नाही आहे, अजिबात कोरडा गूळ वापरायचा नाही. बघू शकता अगदी मौसूद, अगदी बिना पाकाचे पाच मिनिटांमध्ये तयार होणारे झटकेपट असे लाडू बनवून तयार झालेले आहेत तिळाचे. एक कप तीळ आणि अर्धा कप शेंगदाण्यामध्ये आपले इथे अकरा लाडू बनवून तयार झालेले तिळाचे. तर हे मकर संक्रांतीला बिना पाकाचे लाडू नक्की करून बघा, कसे झाले ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. VaishnaviRecipe चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जर वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.